नमस्कार, Cook with TDSमध्ये स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून दुप्पट फुलणारे पापड कसे केले जातात ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी त्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक वाटी गव्हाच्या पिठासाठी मी येथे 4 वाटी पाणी घातलेलं आहे. 4 वाटी पाणी घालून येथे आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊ. तुम्हाला हवं तसं जेव्हा तुम्ही 2 वाट्या घ्याल तर त्याच्या म्हणजे 4 पटीनं पाणी घाला. 2 वाट्या असतील तर 8 वाटी पाणी घाला. मी इथे 1 वाटीच गव्हाच्या पिठाचं बनवत आहे. 1 वाटीसाठी मी 4 वाटी पाणी घातलेलं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळी राहणार नाही. ज्या वाटीने पीठ घेतले आहात त्याच वाटीने पाणी घाला, त्यामुळे प्रमाणसुद्धा व्यवस्थित राहील. हे चांगलं आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊन याच्यातील गुठळ्या ज्या राहिलेल्या आहेत त्या आपण पूर्णपणे फेटून घेतलेल्या आहेत. आता मी याच्यामध्ये जिरं थोडं हातावर मी हे करून बारीक करून याच्यामध्ये टाकते, जेणेकरून त्याला स्वाद चांगला येईल. त्याचबरोबर इथे मी पांढरे तीळ थोडेसे टाकते, त्यामुळे पापडाला जिऱ्यामुळे आणि तिळामुळे एक चांगली चव येते. त्याचबरोबर इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून याला आता आपण गॅसवर हळूहळू शिजवून घेऊया. आता मी गॅसवर याला ठेवते आणि गॅस ऑन करते. याला आपण मंद आचेवर शिजवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली पीठ चिकटण्याची शक्यता असते. तांदळाच्या पापडाचे जसे पापड होतात तसेच याचे पापड होतात आणि खायला पण खूप छान लागतात, चवही त्याची खूप छान असते. हे बघा, आपलं मिश्रण आता हे शिजत आलेलं आहे हळूहळू. जसं ते तुम्ही ढवळत राहाल तसं ते घट्ट होतं येतं, त्यामुळे थोडं थोडं करून त्याला आपण व्यवस्थित हलवत राहायचं. हे बघा, आपलं मिश्रण थोडं घट्ट होत आलेलं आहे.
पीठ चांगलं शिजलं की पापड्यासुद्धा चांगल्या होतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं थोडं थोडं शिजवत तसं ते घट्ट होत चाललेलं आहे. त्याचा कलरसुद्धा चेंज होत आलेला आहे. एकदम मंद आचेवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मोठा गॅस करून जर शिजवलं तर ते होणार नाही. हे बघा, आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी आता एक कागद घेतलेला आहे आणि त्याला तेल लावून पसरून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर मी पळीने घालत आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित होत आहे. जास्त पातळ घालायचं नाही आहे, नाहीतर ते पुन्हा पातळ झालं तर ते वाळल्यानंतर ते तुटतात पापड, त्यामुळे थोडं थोडं घट्टच घालायचं आहे. थोडा थोडा जागा ठेवून आपल्याला हे पापड घालायचे आहेत. मी सगळीकडे हे पापड आता पळीने घालत आहे. जास्त मोठे पण करायचे नाही आहेत, थोडे थोडेच घालायचे, जेणेकरून ते वाळायला पण मदत होते. हे बघा, अशा प्रकारे मी पापड घातलेले आहेत. एक वाटी पिठापासून इतके सारे पापड झालेले आहेत. याला आपण 1-2 दिवस चांगलं उन्हामध्ये वाळवून घेऊ. हे बघा, आपले पापड वाळलेले आहेत 2 दिवसानंतर. याला आता आपण तळून बघूया. तेल गरम झालेलं आहे. हे बघा, आपले पापड चांगले फुलून आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. ही रेसिपी किंवा हे पापड जर तुम्हाला आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि अशाच नवनवीन सोप्या आणि साध्या पद्धतीने रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.